Audio Jungle.
राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाची घोषणा करण्यात आली. तसेच श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते अधिकृत लोगोचे अनावरणही करण्यात आले. राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभाग व महात्मा फुले जनआरोग्य योजनेशी हा कक्ष संलग्न असणार आहे. यावेळी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री माननीय नामदार श्री प्रतापराव जाधव, आरोग्यमंत्री प्रकाश अबीटकर, परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक व अर्थ व नियोजन राज्यमंत्री आशिषजी जैस्वाल आदी उपस्थित होते. श्री एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीची जबाबदारी मंगेश चिवटे यांच्याकडे देण्यात आली होती. त्यांच्या माध्यमातून ही राज्यातील हजारो गरजू रुग्णांचे प्राण वाचवण्यात मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाला यश आले होते. या कक्षातून तब्बल चारशे एकोणीस कोटी निधी वितरित केला गेला, ज्यामुळे एकावन्न हजार पेक्षा अधिक रुग्णांचे प्राण वाचले. श्री एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री होताच आता पुन्हा एकदा मंगेश चिवटे यांच्याकडे उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे.